मान तालुका भाजपा युवा मोर्चाच्या नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना मान खटावचे भाजपचे आमदार जयकुमार गोरे यांच्या हस्ते नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. उपाध्यक्ष शुभम काटकर, छकुला खाडे, रुपेश भोसले, सनी मदने, सरचिटणीस राहुल भोसले, दिनेश काकडे, राहुल दडस, सचिव पिंटू तावरे, हनुमंत भांडवलकर या पदाधिकाऱ्यांचे आमदार गोरे यांनी अभिनंदन केले. यावेळी युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष चिन्मय कुलकर्णी, तालुकाध्यक्ष विशाल घोरपडे, अरुण गोरे, अतुल जाधव, विधानसभा प्रमुख सोमनाथ भोसले, सिद्धार्थ गुंडगे, धनाजी जाधव, रुपेश मोरे यांच्यासह युवा मोर्चाचे पदाधिकारी उपस्थित होते.
युवा मोर्चाच्या dahiwadi मंडळाच्या उपाध्यक्षपदी या ठिकाणी नियुक्तीपत्र माननीय आमदार जयकुमार गोरे भाऊ व चिन्मयजी कुलकर्णी यांच्या हस्ते देण्यात येत आहे. तसेच.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.